आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. इयत्ता दहावी अपियर विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Karad येथील स्वर्गीय वेणुताई चव्हाण रुग्णालयामध्ये रुग्णांची हेळसांड होत असल्याच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या. त्यानुसार माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांनी उपजिल्हा रुग्णालयात जाऊन याबाबत तात्काळ जाब विचारला व अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. त्यावर संबंधित महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिलेत. त्यामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत येथून हलणार नाही, असा आक्रमक पवित्रा राजेंद्र सिंह यादव यांनी घेतलाय. घटनेचे गांभीर्य ओळखून संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांना तात्काळ पदमुक्त करण्याची कारवाई करण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका स्मिता हुलवान, गजेंद्र कांबळे, प्रीतम यादव, निशांत ढेकळे, विनोद भोसले, ओंकार मुळे, मनोज माळी आदी उपस्थित होते. दरम्यान स्वर्गीय वेणुताई चव्हाण रुग्णालयामधील वैद्यकीय अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार, रुग्णालयात असणाऱ्या असुविधा, अस्वच्छता याबाबत राजेंद्रसिंह यादव यांनी पाहणी करून आरोग्यमंत्री यांच्याशी संपर्क साधला असून आरोग्यमंत्री व पालकमंत्र्यांसमवेत याबाबतची आढावा बैठक घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कराड येथील एका युवकास रविवारी कुत्र्याने चावा घेतला होता. त्यामुळे त्याला तात्काळ येथील स्वर्गीय वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेलं होतं. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी रेबीज लस देण्याची गरज असल्याचं सांगितलंय. त्यानुसार त्यांनी महिला वैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधला, मात्र त्यांनी रेबीज लस शिल्लक नसल्याचे सांगून उपचारास टाळाटाळ केली असल्याचा आरोप युवकाने केलाय व याबाबतची तक्रार केली. रेबीज लस कुत्र्याने चावा घेतल्यापासून चोवीस तासांच्या आत रुग्णाला देणे गरजेचे असतानाही लस दिली गेली नाही. याबाबतची माहिती मिळताच राजेंद्र सिंह यादव यांनी तात्काळ रुग्णालयात धाव घेत माहिती घेतली. त्यावेळी या महिला डॉक्टरांनी उडवाउडवीची उत्तरे दिलेत. याबाबत यादव यांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनीला लाळे यांच्याशी संपर्क साधला असता रेबीज लस शिल्लक असल्याची माहिती त्यांनी दिली. रुग्णांवर उपचार करण्यात येणारी दिरंगाई व त्याबाबत जाब विचारल्यावर उडवाउडवीची उत्तरे दिल्यामुळे रुग्णांच्या उपचारात दिरंगाई होत असल्यामुळे यादव यांनी संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा येथून हलणार नाही असा पवित्रा घेतलाय. तसेच नगरपालिकेतील एका कर्मचाऱ्यालाही तात्काळ उपचाराची गरज असताना त्यांनाही व्यवस्थित उपचार दिला नसल्याचाही आरोप यादव यांनी केलाय. त्यामुळे संबंधित डॉक्टर जडगे यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येऊन त्यांना जागेवरच पदमुक्त करण्यात आलंय. Laxman Patil, seven star news, Islampur.